हा 12 एकर. त्याच्यात ते नाव टाकून दिलं आहे मी 12 एकर, म्हणजे तो बरोबर हेच शोधील. म्हणजे काय रे तू समोर जा रे,
रोहित, थोडा समोर जा बेटा.
समोर जाय, ते इकडनं घेतील. जाय तू पटकन.
न्यूज 18 लोकमत.
टाकायला का इकडं बीर डब्बा टाक ना तो मधात. आले का येतात का? टीव्ही दूरदर्शन वाले. हा भाऊ.
खाली खाली खालची सिलेक्ट झाली.
नाही, तुम्ही केली का?
हो हो, केली केली, तेच आहे.
वर नाही टाकत का तो? बस जाऊ दे ना, जमलं ना ते आता. बंद नव्हतं केलं ना?
असेल ते.
नाही, त्याला बॅटरी काय.
बॅटरी आपल्या इकडे सौरवर लिहिल काही दिवसांना.
<laughs>
<laughs>
तो लेबर प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो, कारण वर्करनी सारख्या डबरनी सारख्या विषयाला आधीच्या काळी खूप सगळे रोजगार मिळायचा, आता मजूर मिळत नाही.
हा, आता नवीन नवीन त्याला एकदा सॅटेलाईट ते कनेक्ट झालं की झालं काम.
त्याच्यामुळे ही सिस्टीम आता आम्हाला यावर्षी खूप आधार देईल असं. आधुनिक तंत्रज्ञान हे शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं झालेलं आहे. जसा अकोला शहरात ट्रॅक्टर खूपच आवश्यक आहे, कारण तर प्रॉब्लेम आहे, शेती करावीच लागेल. म्हणजे तुम्हाला
ते मागचे बरा खताचे.
मागची वर आहे.
मागच्या बरा खताचे खत आलं.
हे 12 हा प्लॉट किती 6 एकरचा आहे ना?
7.
ते चालताच नाही ना तिथे.
कमी ठेवतो.
वगैरे बरोबर आहे का?
आता कोणतेही नवा येऊन म्हणला मग समजा.
नाही, आता ते नवीन लावलं ना नाही ते ना,
हा, तर मग आता बदलावला.
नवीन लावलं ना हे याच्यावर ते झाला म्हणून एक तास म्हणत होती.
हा, असं का?
हे येईल तर ही बरोबर आहे का?
चालताच नाही ना तिथे. ठीक आहे, कनेक्ट नाही झाला त्याला.
मी हे टेक्नॉलॉजी आणली आहे जर्मनीवरून आणि या टेक्नॉलॉजी आणण्याचं कारण एवढंच आहे की सध्या मजुराचा फारच म्हणजे आपल्याला, मलाच नाही तर सर्व महाराष्ट्रीयन म्हणा, भारतीयन म्हणा, सर्वांना याचा एकदम म्हणजे फायदा होईल हे घेतल्यानंतर, कारण मजूर कुठंच, लेबर कुठंच भेटू नाही राहिला आणि त्यामुळे आम्ही जर्मनीवरून हे टेक्नॉलॉजी बोलावली.
नेमके कसे आहे, म्हणजे काय?
याच्याबद्दल सांगायचं झालं तर हे रो टू रो चालते एक, आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की जर का आपण आज पेरणी केली आणि पेरणी केल्यानंतर आपलं बाळ जसं जन्माला येतं तसं आपले रोपटं जन्माला येतात आणि आपण नंतर त्याची वाढ झाल्यानंतर डवरे वखरणी ज्या वेळेस आपण करतो रो टू रो ते बरोबर होत नाही, त्यामुळे त्यातले झाडाची संख्या कमी होते आणि माणसाचं मन दुखते आणि ते होऊ नये. आणि त्याच्यानंतर आपलं नुकसानही एक म्हणजे 50% नुकसान हे वाचून जाते. त्यामुळे आपण हे यंत्र घेतलं आहे, पॉवर स्टेअरिंग.